नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यामधील ग्रामीण भागामध्ये आहे, शेनी या गावामध्ये आहे. आपण पाहू शकता की एकीकडे शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा मानला जातो आणि दुसरीकडे शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला कुणालाही वेळ नाहीये. आसमानी संकट असतील, पूर परिस्थिती असेल किंवा अन्य काही परिस्थिती, मग लोड आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे आत्ताचा घटक म्हणजे लोड शेडिंग. असे काही समस्या आहेत की लोड शेडिंगमुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना संकटांशी सामोरं जावं लागत आहेत. आपल्याकडे आपण पाहू शकता की जवळपास 20 एक शेतकरी आपल्या सोबत आहेत आणि त्यांना आलेल्या अडचणी ह्या आपण जाणून घेणार आहोत. कुणाला रानडुकरामुळे अपघात झालेला आहे, कुणाचं सापामुळे काही नुकसान झालेलं आहे, बऱ्याच जणांना रस्ता व्यवस्थित नसल्यामुळं त्या ठिकाणी अपघात झालेले आहेत आणि या गेल्या काही दिवसापासून सर्दीचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढल्यामुळं बरेच जण बिमार सुद्धा, आजारी सुद्धा पडलेले आहेत. आपण जाणून घ्या, आपल्या सोबत आहेत माझे गुरु, मी त्यांचा विद्यार्थी आहे, मी माफी मागतो, पहिल्यांदाच त्यांच्या पुढे आहे. सर, जी शेतकऱ्यांचे आता जे हाल होत आहेत त्या संदर्भामध्ये आपण काय प्रतिक्रिया व्यक्त करता?
काय नाही, रात्रीच्या वेळेला प्रत्येक शेतकऱ्याला त्रास व्हायला लागला आहे. आधीच दुष्काळी साल आहे, पाऊस जास्त पडलेला आहे आणि त्यामुळं रब्बी पिकावरच आता थोडंफार जीवन अवलंबून आहे आणि अशा वेळेला रात्री बेरात्री शेतीला पाणी देणं आवश्यक आहे. डुकरं आहेत, साप आहे, विचुकडं आहे, अनेक संकटं अशा रात्रीच्या वेळेला येऊ शकतात. म्हणून सर्व आमची एकच विनंती आहे की अशा प्रकारची लोड शेडिंग करायची असेल तर दिवसाच्या ला करावी पण आणि दिवसभर वीज द्यावी आणि रात्रभर लोड शेडिंग केली तर हरकत नाही.
आपल्यासोबत शेनी येथील प्रतिष्ठित नागरिक तथा शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत परवाला एक अपघात झालेला आहे शेताकडे जाते वेळेस, तो कसा झाला आणि ते टाळण्यासाठी काय करावं लागेल?
हा, मी अशोक शिंदे शेनीकर बोलतो. माझ्या शेतात, मी शेतात जाता वेळेस माझ्या समोरून डुकरांनी धडक मारली, माझी मोटरसायकल पडली, गडी सुद्धा मी सुद्धा दोघे बिमार पडलो, तर हाता पायाला मार लागलेले आहेत. संध्याकाळचे लोड शेडिंग करू नये, दिवसाची लोड शेडिंग आम्हाला गव्हर्नमेंटनं दिली पाहिजे. आमचं एवढं मान्य बोलणं मान्य करून घ्यावं शेतकऱ्याचं.
असा एखादा तुम्ही तरुण शेतकरी आहेत की असा एखादा प्रसंग आठवतोय का की जे ज्यामुळं रात्रीच्या लोड शेडिंगमुळे नुकसान होते?
नुकसान होते ना साहेब, जायला त्रास होते, आणखीन खड्डे राहतात, विचुकडे राहते.
खड्डे
डिपो फीस जाते, डिपो चालत नाही बरोबर.
चोराची गाडी.
डिपोवर जावं लागते दोन तीन बाऱ्या, डिपो फीस राहत नाही.
चोरांची काय भीती वगैरे आहे का?
चोरांची भीती आहे, डुकरांची भीती आहे, चुकड्याची भीती आहे.
आपण आपल्यासोबत तरुण पुन्हा एक शेतकरी आहे, तर आपण काय सांगू शकता?
चोराची भीती आहे, चुकल्याची भीती आहे. पुन्हा संध्याकाळी हे रात्रभर आता थंडी वाढली, सर्दी, खोकले, तापी हे दवाखान्यामध्ये पेशंट मावणार शेतकरी. आधीच्या दुष्काळीमुळे रुपया नाही शेतकऱ्याजवळ. याच्याबद्दल जरा दिवसा लोड शेडिंग दिली तर बरं होईल.
आपण पाहिलं या ठिकाणी ज्या शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा मानला जातो त्या शेतकऱ्यांवरती आपण पाहिलं या ठिकाणी प्रतिष्ठित नागरिक असतील, शेतकरी असतील, वयोवृद्ध शेतकरी असतील, तरुण शेतकरी असतील, या सर्वांचं म्हणणं एकच आहे की जर दिवसा लाईट चालू केली तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये ज्या घटना घडतायत, ज्या पद्धतीनं शिंदे सरांसोबत अपघात झालेला आहे, शेतकरी आमचे बांधव आहेत, मग तरुण शेतकरी ते काही घरामध्ये लोक बिमार पडत आहेत, अशा बऱ्याचशा काही ज्या घटना घडत आहेत तर त्या घटना टाळण्यासाठी सरकारने जी रात्रीची जी लोड शेडिंग ठेवण्यात आलेली ती बंद करून दिवसा चालू करण्यात यावी, ज्यामुळं दिवसा व्यवस्थितरित्या भिजवता पण येईल आणि बाकीचे इतर कामं पण त्यांना शेतामधले करण्यात येतील आणि चोरीचं प्रमाण असेल किंवा अपघात जे होत आहेत, डुकरांचं असेल, साप असेल, विंचूकाटा याच्यापासून सुद्धा त्यांचं संरक्षण होईल. मी माझ्या माध्यमातून जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना अशी कळकळीची विनंती करतो की जो राजा आहे, जो राजा फक्त कागदोपत्री आहे, त्या राजाला राजा करण्यासाठी आपण प्रयत्न करावेत. मी कॅमेरामॅन कुसुम पारेटकर सह आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.